नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. आत्ता व्हिडिओ करायला म्हणून मी माझा एक्सटर्नल माईक काढला आणि तो ऑन केला तर त्याच्यावर रेड सिग्नल यायला लागला बॅटरी कमी असल्याचा. माय गॉड, अरे त्याची बॅटरी कधी संपत नाही, खूप तास चालतो तो. पण आज बघितलं तर बॅटरी संपायला आलेली. आणि मी आळशीपणा असा करतो की कमीत कमी सामान घेऊन यावं टेकडीवर म्हणून म्हणून माझा जो दुसरा जो लेव्हियर माईक आहे ना, तर तो मी काय आणलेलाच नाही आहे. सिंहगडावर जाताना किंवा इतर ठिकाणी जाताना मी तो घेऊन जातो, पण इथे टेकडीवर तो आणायचं मी टाळतो, कारण त्या छोट्या बॅगेमध्ये किती सामान कोंबणार असं म्हणून मी आणत नाही तो. तर त्यामुळे तो माईक माझ्याकडे नव्हता. मग आता काय करायचं? मी म्हटलं चला आता आज आपल्या मोबाईलच्या ऑडिओची परीक्षा घेऊ. पूर्वी जेव्हा माझ्याकडे एक्सटर्नल माईक नव्हता तर त्यावेळेला मी मोबाईलच्या माईकवर करायचो. आणि माझा हा जो पिक्सेल एट ए आहे ना, गुगल पिक्सेल एट ए, त्याची ऑडिओ क्वालिटी खूप चांगली आहे असं माझं तरी मत होतं. तर पण मी नंतर पर्टिक्युलरली नॉईज करता एक्सटर्नल माईक घेतल्यापासून कायम माईकवरच रेकॉर्ड करतोय. पण आज इथे मी बघितलं ना तर तसं शांतता आहे, गडबड गोंधळ नाही आहे. आवाज जर कुणाचा असेल तर फक्त पक्ष्यांचा आहे. तर त्यामुळे आज मी म्हटलं की आज इंटरनल माईकवर माझ्या गुगल पिक्सेल एट एच्या फॅन्टॅस्टिक माईकवर व्हिडिओ करायला काय हरकत नाही, करून तर बघूया की कसा येतोय ते, असं म्हणून मी कॅमेरा सेट केला. आणि सेट केला तर माझ्या अशी गोष्ट लक्षात आली की ऑडिओ चांगला यावा म्हणून एक बेसिक गोष्ट काय आहे की कॅमेरा जास्तीत जास्त जवळ ठेवावा, म्हणजे तेवढाच इतर डिस्टर्बन्स कमी येईल आणि आवाज नीट रेकॉर्ड होईल. तर आता हे मी गुगल हा मी युट्यूब व्हिडिओ करतोय, नेहमी मी चालताना करतो, तुम्हाला माहिती आहे ते. पण आज काय झालं की टेकडी कोरडी आहे, कुठेही बसू शकतो म्हणून मी बसून करायचं ठरवलं. तर बसून करायचं तर कॅमेरा जास्तीत जास्त जवळ ठेवला तर ऑडिओ क्वालिटी चांगली येण्याची श- शक्यता वाढते. तर मी हा जो व्हिडिओ नेहमी रिअर कॅमेऱ्यावर, हाय रेझोल्युशनच्या कॅमेऱ्यावर करतो ना, तर तसा जर करायचा ठरवला आणि बसून करायचा ठरवला, कारण आज टेकडीवर कुठेही बसता येईल अशी परिस्थिती आहे, सगळं वाळलेलं आहे. तर असं जर करायचं ठरवलं तर माईक मला दूर ठेवावा लागेल तो.
तर दूर ठेवणं तर काय चांगलं नाही, जवळ तर ठेवायला पाहिजे. मग काय करायचं, म्हणून मग मी आता फ्रंट कॅमेऱ्यावर रेकॉर्ड करतोय. फ्रंट कॅमेरा जास्तीत जास्त जवळ ठेवता येतो ना, किंवा खरं तर सेल्फीचा कॅमेरा हा मिनिमम डिस्टन्स करताच आहे तो, है ना, कारण सेल्फीचा कॅमेरा आहे तो. तर त्यामुळे मी सेल्फीच्या कॅमेऱ्यावर करतोय. म्हणजे आज काय काय झालं बघा की एक्सटर्नल माईक नाही आहे, इंटरनल माईकवर रेकॉर्ड करतोय, सेल्फी कॅमेऱ्यावर करतोय, रिअर कॅमेऱ्यावर करत नाही आहे, आणि बसून करतोय, चालत नाही करत आहे. तर अशी या आत्ता आजच्या व्हिडिओची बरीच वैशिष्ट्य आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर ही जागा पण चांगली आहे आणि मी अँगल पण मग वेगळा लावला आहे बरं का. अँगल असा लावलेला आहे ना की म्हणजे माझं हेड दिसतंय, पण मी जर असा मागे गेलो ना तर त्यातल्या त्यात जरा मोठा व्ह्यू आहे आणि माझ्या मागे हे खूप छान झाड आहे. खरं तर मला गवत वाळलेलं असल्यामुळे गवतावर बसायचं होतं. मला मांडी घालून इतका वेळ बसणं जरा अवघडच जातं, त्यामुळे मला हे सांगायची लाज वाटते बरं का की मला मांडी घालून फार वेळ बसता येत नाही. जर जास्त वेळ बसायचं असेल तर मी बुडाखाली घरामध्ये जास्त वेळ बसायचं असेल तर बुडाखाली उशी वगैरे घेऊन बसतो. मला असं सहज मांडी घालून बसता येत नाही माहितीये का. मी शिकतोय मी शिकतोय बरं का, कारण मांडी घालून जमिनीवर बसता यायलाच पाहिजे. तो आपल्या संस्कृतीचा भाग आहे. पहिली गोष्ट, आरोग्याच्या दृष्टीने ते चांगलं आहे, आरोग्याच्या दृष्टीने पण चांगलं आहे बरं का. अरे मी एका कोचची जो ऑलिम्पिक लेव्हलच्या ॲथलीटना ट्रेन करतो त्याची त्याचा मी एक इंटरव्ह्यू बघितला, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी प्रत्येक ॲथलीटला सांगतो की दिवसातून अर्धा तास, ते सकाळी सगळं ट्रेनिंग करतात म्हणून ते म्हणतात शक्यतो संध्याकाळी अर्धा तास जमिनीवर मांडी घालून बसणं फार आवश्यक आहे. कशा करता? कारण ॲथलीट जे असतात तर ते त्यांच्या हात आणि पाय ट्रेन करतात, ॲबडॉमिन पण ट्रेन करतात, पण आपला जो सगळा शरीराचा जो भाग आहे तर तो आपण मांडी घालून बसल्यानंतर आपल्या डायफ्रेमपासून किंवा आपल्या खालच्या हाडापासून वरपर्यंतचा जो भाग आहे ना, तर त्याला एक वेगळी स्टॅबिलिटी येते. ते स्ट्रेंथ नाही, स्ट्रेंथ करता ते ॲबडॉमिनचे एक्सरसाइज करतात, स्ट्रेंथ नाही, त्याला एक स्टॅबिलिटी येते. कारण काय आहे की खरं आपलं धड जे आहे ना ते एवढंच आहे ते, है ना. बाकी हा हात आहे, हा हात आहे, हे इकडे पाय आहेत. <laughs> ते अवयव आहेत, मुख्य धड हे आहेत. आणि आपल्या ब्रेनचा आणि आपल्या पूर्ण पाठीच्या कण्यातनं जाणाऱ्या काय मज्जात <laughs> नाव आठवत नाहीये, तर त्याचा संबंध आहे आपल्या आपल्या आपल्याकडे ज्याला चक्र म्हणतात ना, की जी पाठीच्या कण्यातनं असे पार माकड हाडापर्यंत गेलेली आहे, ती खरी गोष्ट आहे. तर त्यामुळे तो सांगतो की अर्धा तास मांडी घालून बसायला पाहिजे, असं मी माझ्या सर्व ॲथलीटना, ऑलिम्पिक लेव्हलच्या ॲथलीटना सांगतो. त्यामुळे मी मांडी घालून बसण्याचं खूप प्रयत्न करतोय, शिकतो आहे. हळूहळू मला बुडाखाली काही न घेता जमिनीवर असं व्यवस्थित मांडी घालून बसता येईल अशी मला खात्री वाटते आहे. पण आता इतका वेळ तर इथे शक्य नाही, त्यामुळे मी मांडी घालून जमिनीवर गवतावर बसलेलो नाही, मी या दगडावर बसलेलो आहे ना. कदाचित हा दगड तुम्हाला मी जर उभा राहिलो तर दिसेल सुद्धा. राहू का उभा? दिसतोय का दगड? हा नाही दिसत आहे. हा इथे दगड आहे ना, तर या दगडावर मी बसलेलो आहे ना. आणि कॅमेऱ्याच्या अगदी जवळ तोंड करून मी बोलतो आहे. तर असा हा आज काही वेगळाच अनुभव आला. ही एक गोष्ट माझ्या लक्षात आली आहे बरं का, की ज्या वेळेला तुम्ही एखादी गोष्ट दररोज करायचं ठरवता, दररोज दररोज, तर या सातत्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय की त्या शिकण्याकरता आपल्याला एक्सपेरिमेंट करता येतात, प्रयोग करता येतात. आणि ते प्रयोग प्रत्येक वेळेला यशस्वी होतात असं नाही, पण काही वेळेला किंवा बऱ्याच वेळेला ते फसतात सुद्धा. पण त्याच्यामधनं आपलं स्किल जास्तीत जास्त डेव्हलप होतं. स्किलला मराठीत काय म्हणायचं? आपलं स्किल स्किल म्हणजे हां, स्किल जास्त डेव्हलप होतं. आणि चुका करण्यातनं, फेल होण्यातनं, अपयशातून आपल्याला खूप शिकायला मिळतं. तर त्यामुळे हे हे जे दररोज मी जे व्हिडिओ करतोय ना, तर त्याच्यामधनं मला बरंच शिकायला मिळतंय बरं का. आता हा जो व्हिडिओ आहे ना, आणि तुम्ही बघितलं असेल की माझे फसलेले व्हिडिओ पण मी टाकतो, कारण काय की नंतर त्या ज्या आपण चुका केल्या आहेत किंवा जे प्रयोग केले जे आपले फसलेले आहेत, तर त्याच्यामधनं आपण काय शिकलो ह्याची आठवण आपल्याला नंतर जेव्हा केव्हा आपण ते व्हिडिओ बघू ना, तर त्यावेळेला त्या चुका आपल्याला आठवतात आणि आपल्याला आणखीन इम्प्रूव्ह करायला मिळतं, असं माझं मत आहे. तर त्यामुळे ना कुणी व्हिडिओ बघू दे न बघू दे, व्हिडिओ चांगला होऊ दे न होऊ दे, मी जसा झालेला आहे तसा अपलोड करून टाकतो तो, है ना, अपलोड करून टाकतो. <laughs> मला आता हे असे हातवारे करायला फार आवडतात आणि आवडतात म्हणजे आवडतात आणि ते सहज होतात. पण त्याच्यात एक प्रॉब्लेम असे सारखे व्हिडिओ करून करून <laughs> मला असं लक्षात आला की बऱ्याच वेळेला मी ते हातवारे करताना माझा चेहराच झाकून टाकतो. तर हातवारे करायला हरकत नाही, पण त्याच्यामुळे तुमचा चेहरा झाकू नका. आणि हे लँडस्केप मोडमध्ये ते शक्य होतं ते, है ना. बरं, बोलताना सुद्धा मी असा हातवारे करतो, मला ती सवय आहे. आणखीन एक सवय आहे मला, अरे लोकांशी बोलताना ना मला त्यांना स्पर्श करण्याची पण सवय आहे. हे असे हातवारे करत असल्यामुळे ऑब्व्हियसली समोरच्या माणस ज्याच्याशी आपण बोलत असतो त्या माणसाच्या खांद्यावर हात ठेवणं, त्याला स्पर्श करणं, अर्थात योग्य ठिकाणी, आणि त्याचा अपमान होणार नाही किंवा त्याची आपण बॉर्डर इन्व्हेड करून त्याच्या स्वातंत्र्यावर डल्ला किंवा घाला न घालता मला असं स्पर्श करायची पण सवय आहे. अर्थात माझ्या काही मैत्रिणींना ते आवडत नाही, पण त्यांना माहिती आहे की हे सहज होतं, तर त्यामुळे ते माझा माझा हात असा धरून ठेवतात, अडवतात. तर हातवारे करायला आणि ज्याच्याशी बोलतो आहे त्याला स्पर्श करायला मला आवडतं, पण या कॅमेऱ्यामध्ये मी तुम्हाला स्पर्श करू शकत नाही, म्हणून तुम्ही वाचलेले आहात. तर सांगायचा मतलब काय आहे की आता हा फ्रंट कॅमेरा आहे, त्यामुळे मला दिसतंय की काय चाललेलं आहे. तर पण बॅक कॅमेऱ्यामध्ये ह्याची काय कल्पना येत नाही ना, पण कल्पना येत नाही म्हणजे दिसतच नाही, कल्पनेचा प्रश्न नाही, काही दिसतच नसतं ते. त्यामुळे त्या मोबाईलच्या कॅमेऱ्याकडे नजर लावून बडबड करत राहायचं. <laughs> आता सुद्धा खरं सांगायचं ना तर जरी या स्क्रीनवर मला मी दिसत असलो तरी माझी नजर मी शक्यतो त्या मोबाईलच्या कॅमेऱ्यावरून ढळू देत नाहीये, कारण जर मी मोबाईलच्या कॅमेऱ्यात बघून बोललो तरच मी तुमच्या डोळ्यात डोळे घालून <laughs> तुमच्याशी बोलतोय असं तुम्हाला वाटेल असं म्हणतात. पण माझं दुसरं पण एक मत आहे बरं का, की प्रत्येक वेळेला किंवा सारखं किंवा खूप वेळ डोळ्यात डोळे घालून बोललो ना तर समोरच्यालाही जरा अस्वस्थ होतो, मग त्यालाही तुमच्या डोळ्यात डोळे घालायला लागतात, किंवा त्यांनी इकडे तिकडे बघितलं की तुम्हाला वाटतं अरे मी तुझ्याकडे बोल बघून बोलतोय, मी तुला सांगतोय, मी तुझ्याशी बोलतोय आणि तू इकडे तिकडे काय बघतो. <laughs> तर त्यामुळे फार अगदी असं रोखून बघण्याचं कारण नाही आहे, पण साधारणतः नजर तिकडे असावी एवढंच मी पाळतो ते. अरे परत माझा हात गेला वाटतं.
आणि ऑब्व्हियसली जर स्क्रीनवर आपण दिसत असलो तर तिरक्या डोळ्याने तिकडे <laughs> कसं दिसतो हे बघण्याचा मोह होतोच तो, है ना. तर सांगायचा मतलब काय की आज ही टेकडी वाळलेली असल्यामुळे मी जो व्हॉट्सअप स्टेटस केला ना, तर तो सुद्धा मी नेहमीपेक्षा खूप वेगळ्या अँगलनी केला आणि बसून केला बरं का. पहिली गोष्ट बरं, व्हॉट्सअप स्टेटस म्हणजे तुम्हाला माहिती आहे की पोर्ट्रेट मोडमध्ये असतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी फक्त मुंडकं नाही, जास्तीत जास्त शरीर दिसेल असं बघितलं, तर तो एक वेगळ्या अँगलनी चांगला झालेला आहे तो. त्याच्यानंतर यूट्यूबच्या ॲपवर तीन मिनिटाचा यूट्यूब शॉर्ट केला, तेव्हासुद्धा मी वेगळ्या ठिकाणी बसलेलो होतो, वेगळा अँगल लावलेला होता आणि व्ह्यू पण बऱ्यापैकी दिसत होता, माझाही बॉडीचा पार्ट बराच दिसत होता. कारण त्या यूट्यूब शॉर्टमध्ये ना मला काय गोष्ट आवडत नाही, तर ते आपला मोबाईलचा स्क्रीन आहे त्याचा वरचा जो अर्धा भाग असतो ना, त्याच्यामध्ये आपलं मुंडकं दिसावं असं जे अपेक्षित असतं, वर मोबाईलच्या टॉपला टेकेल असं, तर ते जरा तो अँगल फार कृत्रिम आहे ते ती मोबाईल पण काय ती शॉर्टची लिमिटेशन आहे, तर त्यामुळे मी ती मी तसं मी करतो होतो. पण त्यातल्या त्यात असा मी काही अँगल लावलेला आहे ना की फक्त माझं मुंडकंच दिसणार नाही, फक्त टॉकिंग हेडच दिसणार नाही, तर जरा मी सुद्धा दिसेन असा मी प्रयत्न केलेला आहे. तर तोही एक क्रिएटिव्ह शॉर्ट झालेली आहे, क्रिएटिव्ह अँगल झालेला आहे, एक एक्सपेरिमेंट झालेला आहे. चांगला झाला आहे की नाही माहिती नाही, पण एक वेगळं काहीतरी झालेलं आहे खरं. आणि करताना जे मला दिसलं ते बघून मला आवडलेलं आहे ते. आणि आताचा हा व्हिडिओ हा आहे ना, तर हे सगळं शक्य कशामुळे होतं की सातत्यामुळे. सगळे प्रयोग करून बघता येतात आणि असे प्रयोग करत करतच आपण शिकतो, प्रयोग करत करत शिकतो. तर असं माझं हे शिक्षण चालू आहे. आणि शिक्षण का चालू आहे ते, तर अरे मला ना सगळ्यात जास्त सॅटिस्फॅक्शन कशामधनं मिळतं माहिती आहे का, तर यूट्यूबचे व्हिडिओ केल्यामुळे. म्हणजे आता मी व्हिडिओ करायचं शिकतो आहे म्हणून माझ्या असं लक्षात आलं की यूट्यूबचे व्हिडिओ केल्यामुळे. पूर्वी मी बेसिकली लिहायचो, तर त्यावेळेला खूप वर्ष मी ब्लॉग लिहिलेला आहे ना, टू थाउजंड सेवनपासून नाईन्टीनपर्यंत दररोज जवळजवळ दररोज मी ब्लॉग लिहिलेला आहे तो, आणि तो सुद्धा इंग्लिशमध्ये. तर त्यावेळेला मला इंग्लिशमध्ये ब्लॉग लिहून क्रिएटिव्ह सॅटिस्फॅक्शन मिळायचं. तर हे जे क्रिएटिव्ह सॅटिस्फॅक्शन आहे ना, मला ते महत्त्वाचं आहे. क्रिएटिव्ह सॅटिस्फॅक्शन मिळालं ना की मला खूप बरं वाटतं ते. म्हणजे काय, यश, पैसे, नाव, पब्लिसिटी है ना, किंवा यूट्यूबवर किती सबस्क्रायबर आहेत किंवा आपला ब्लॉग किती लोक वाचतात, या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत. मा माझ्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट पूर्वी काय होती, जेव्हा मी लिहायचो त्यावेळेला की छान लिहिलं, ब्लॉग लिहिला की ते जे सॅटिस्फॅक्शन मिळायचं ना ते मला खूप आवडायचं. माझा ब्लॉग होता ना, Ravi Karandikar Pune real estate market news blog, अजूनसुद्धा त्याची रीडरशिप चांगली आहे, म्हणजे मी लिहिणं बंद केल्यानंतर सुद्धा. आणि मग आता मी यूट्यूबवर व्हिडिओ करायला शिकतोय ना, तर आता मला माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या एका दिवसामध्ये सॅटिस्फॅक्शन मिळणारी गोष्ट कुठली आहे तर युट्यूब व्हिडिओ केल्यामुळे. आणि ते दररोज दररोज केल्यामुळे मला दररोज दररोज सॅटिस्फॅक्शन मिळतं, त्यामुळे मी असा सॅटिस्फाईड असतो तो, है ना. तर त्यामुळे मी हे व्हिडिओ करतो आणि ते करून करून मला यायला लागलं असं मला वाटतं. मी शिकतोय, म्हणजे आणखीन चांगले चांगले मला करता येतील कदाचित पुढे, अशी आशा वाटते आहे ती. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट मी रिसेंटली काय आयडेंटिफाय केली माहिती आहे का, की अरे त्या यूट्यूबच्या खाली जे डिस्क्रिप्शन असतं ना, तर ते डिस्क्रिप्शन मी इतके दिवस सिरियसली घेत नव्हतो, पण मध्ये मी एक दोन डिस्क्रिप्शन्स लिहिली ना, तर तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की अरे हे युट्यूब व्हिडिओ करणं चांगलं आहे. व्हिडिओ तर व्हिडिओ आणि तो ते जे डिस्क्रिप्शन आहे ना, तर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण चांगलं लिहू शकतो. आणि जर व्हिडिओ बघणाऱ्यांना असं लक्षात आलं की डिस्क्रिप्शनसुद्धा वाचण्यासारखं असतं है ना, नेहमी डिस्क्रिप्शन वाचण्यासारखं नसतं, त्याच्यामध्ये काही इतर सगळ्या लिंक बिंक दिलेल्या असतात है ना, अशा सगळ्या गोष्टी असतात ते. तर तर त्यामुळे जर डिस्क्रिप्शन चांगलं असेल तर कदाचित लोक डिस्क्रिप्शन पण वाचायला लागतील, एक गोष्ट. आणि दुसरा मुद्दा, लोक वाचू देत नाही तर नाही वाचू देत, मला यूट्यूब व्हिडिओचं डिस्क्रिप्शन लिहून लिहिण्याचं सुद्धा सॅटिस्फॅक्शन मिळेल. ओ my God, हे मला परवा कळलं माहिती आहे का, परवा कळलं. आणि ते सुद्धा कसं माहिती आहे का, मी गंमत केली, मी जेमिनायवर एका विषयाचा रिसर्च केला बरं का, जेमिनायवर, आणि तो जो रिसर्च आहे तर तो रिसर्च त्याचा त्याचा व्हिडिओ करताना मी त्या त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण जेमिनायला मी स्क्रिप्ट पण लिहून द्यायला सांगितलेलं होतं व्हिडिओचं, पण ॲक्च्युअल व्हिडिओ करताना त्या स्क्रिप्टप्रमाणे मी नाही बोललो, मी माझ्या पद्धतीने बोललो. ही पहिली गोष्ट झाली. आणि मग तो व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या काय लक्षात आलं की आता इथे आपण माझ्या पद्धतीने बोललो आहे, पण जेमिनायनी जे त्या विषयाचं डिस्क्रिप्शन आणि जी इन्फॉर्मेशन दिलेली होती ती काही सगळी माझ्या व्हिडिओत नव्हती आलेली, कारण मी तो सब्जेक्ट माझ्या पद्धतीने मांडलेला होता. तर मी ते जे डिस्क्रिप्शन आहे ना ते त्या जेमिनायनी लिहिलेलं जे स्क्रिप्ट होतं ना ते मी त्या डिस्क्रिप्शनमध्ये छापलं ते, है ना. आणि मग दुसऱ्या दिवशी माझ्या मनात काय आलं की जर जेमिनायनी जे स्क्रिप्ट दिलेलं होतं अतिशय इन्फॉर्मेटिव्ह, त्या ते मी माझ्या पद्धतीने प्रेझेंट केलं आणि त्याच्या आणि ते त्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलं, तर असा प्रयोग का करू नये की डिस्क्रिप्शन पण मी माझ्या पद्धतीने लिहीन. आणि मग मी काय केलं, पुढच्या व्हिडिओमध्ये गुगल जेमिनायवर मी रिसर्च केला आणि त्यांना स्क्रिप्ट त्याला स्क्रिप्ट लिहून द्यायला सांगितलं. त्यांनी स्क्रिप्ट दिलं, पण मी माझ्या पद्धतीने प्रेझेंट केलं व्हिडिओमध्ये. आणि नंतर त्याचं जे डिस्क्रिप्शन आहे ते मी जे बोललो त्याप्रमाणे <laughs> ते वेगळ्या पद्धतीने लिहिलं की जे वाचायला चांगलं वाटेल ते. तर सांगायचा मतलब काय की मला असा शोध लागलेला आहे की युट्यूब व्हिडिओ केल्यामुळे व्हिडिओ करण्याचंही समाधान आणि डिस्क्रिप्शनमध्ये मला क लिहिण्याचंही समाधान मिळू शकेल. तर अशी दोन्ही प्रकारची, बोलण्याचं आणि लिहिण्याचं, असं दोन्ही प्रकारचं समाधान मला यूट्यूबवर मिळू शकेल असं माझ्या लक्षात आलं आहे. तर त्यामुळे त्यामुळे मी फार खुश झालेलो आहे की आ हा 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 सॅटिस्फॅक्शनच सॅटिस्फॅक्शन, आयुष्यामध्ये सॅटिस्फॅक्शनच सॅटिस्फॅक्शन. दररोज खूप समाधान मला मिळणार आहे या यूट्यूबमुळे, है ना. वा, यूट्यूब व्हेरी गुड, कमाल आहे, मजा येते. तू मला समाधानी पुरुष करून टाकलेला आहेस. धन्यवाद.